काय चालू आहे इकडं?
काहीच नाही, मला काय माहितीच नाही ते बोलून ते मला
काय चालू आहे इकडे? हा, काय घे?
ते काय मला काय माहितीच नाही. माझी बायको माझ्याकडे काहीच नाही ना.
तुझं काय चालू आहे? अय, अय, अय. किसका है? काय काय तुला काय
काय यांचे आधार कार्ड बघा, माझ्याकडे काहीच नाहीये.
काय चालू आहे इकडं? शाही हो अ, शाही अ, शाही. थांबा. घेतो, घेऊ राहिलो, घेऊ राहिलो.
बाकी तिथं पडा दे.
या नंबरवर फोन आलेला आहे. या माणसाला पैसे देऊन शाई वाटायला लावतात. ते शाई शाई लावून पैसे वाटप आहे. या नंबरवरून या माणसाला फोन आलेला आहे. यो माणूस या नंबर चल बता,
एकदम शांत बैठो.
मैं बुरानगर से मैं, मेरी बीबी और मेरा छोटा बच्चा, हम चंगा जाए बुरानगर से फिर अपना धरती चौक में वोटिंग करने को जा रहे थे, तो इन्होंने रुकाया, बोले तुम्हारी बात है वो पाँच सौ रुपये देंगे, बोले खाली सही मारने की और वहां जाके पाँच सौ रुपये ले डालेंगे.
बोलो नको कुछ.
तो मेरी वाइफ ने क्या बोली, बोले हम तो बोले आपकी दवा पानी के पैसे आ जाएंगे करके हजार बोले चलो, बोले आप लोग दवा लाने की उनको. तो वो हिसाब से मैंने बोले चलो यार, हम तो बोले आप लोग को देने का लंके साहब को वोटिंग करने का जो आप लोग वो ओपन तो हो गए थे. तो वो बोला तो इन्होंने पकड़े, हम बोले चलो अंदर, तो अंदर लेके गए तो उतने में तुम आ गए, हमें को मालूम भी नहीं कुछ.
पाँच सौ रुपए दिया क्या उसने?
नहीं दिया मेरे को पैसे, पैसे दे नहीं देते, तो उतने में तुम आ गए.
आधार कार्ड लिया लिया
कुछ ही नहीं था मेरे पास, कुछ ही. मैंने उनको ये भी बोला मेरे पास कुछ ही नहीं था.
कितने लोगों कितने लोगों को किया है उसने?
ये नहीं मालूम आज के लोगों को ना, वहाँ मेरा अंदर थे कम से कम बीस पच्चीस जन थे वहाँ.
ऐसे शाही लगाने वाले?
सही लग, ये ये लगा रहे थे, इन्होंने लाए थे, उस टाइम तुम आ गए.
शाही.
सुबह से कितने थे? सुबह से कितने लोग थे?
सुबह से नहीं मालूम मेरे को.
सुबह से वहाँ कितने लोग थे?
सुबह से ती- तीस, आ, सुबह से दस बजे थे ही कि क्या नहीं थे वो नहीं मालूम, पण थे, पर तीन सौ तीन सौ लोग थे.
तीन सौ. अरे तीन सौ लोग लय मोठे रहते थे. हाँ.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय. हा व्हिडिओ निलेश लंके यांच्या पेजवरनं पब्लिश करण्यात आलेला आहे. या व्हिडिओच्या वरती लिहिण्यात आलेलं आहे आणि ते आम्ही तुम्हाला वाचून दाखवतो आहोत. ते या पेजवरती लिहिण्यात आलं आहे की लोकशाहीमध्ये निष्पक्ष निवडणूक ही खूप महत्त्वाची आहे. लोकांना आपला प्रतिनिधी निवडण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे, पण त्यांच्या या अधिकाराचा सौदा करणाऱ्या प्रवृत्तींना कोणत्याही प्रकारे फक्त निवडणूक जिंकण्यामध्ये इंटरेस्ट आहे. विखे पाटलांना काहीही करून निवडणुका जिंकण्याचं व्यसन लागलेलं आहे, म्हणूनच पराभव समोर दिसू लागल्याने दलित, वंचित आणि अल्पसंख्याकांना पैसे वाटप करून बोगस शाई लावून निवडणुकीत गैरप्रकार करण्याचा उद्योग विखे पाटील करीत आहेत. हे उद्योग करीत असताना काही व्यक्ती आज रंगे हात पकडल्यात. त्यातील एक लोणी येथील श्रीपाद जाधव नावाची व्यक्ती असून ते सरकारी कंत्राटदार आहे. हे कनेक्शन आता स्पष्ट आहे आणि थेट आहे. दलित अल्पसंख्याक समूहाला त्यांच्या न्याय हक्कांपासून वंचित ठेवत आहे. विखेंच्या या चिल्लर उद्योगांचा पराभव येथील जनताच करेल हे निश्चित आहे. माझी निवडणूक आयोगाला नम्र विनंती आहे की तातडीने या प्रकाराची दखल घेऊन संबंधितांवर कठोरात कठोर कारवाई करावी, असं या पोस्टमध्ये लिहिण्यात आलेलं आहे. मंडळी, आज मतदानाचा चौथा टप्पा महाराष्ट्रामध्ये पार पडलाय आणि या चौथ्या टप्प्यामध्ये नगर अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार निलेश लंके आणि सुजय विखे यांच्यामध्येही काटेकी टक्कर होतीये. सकाळपासूनच वेगवेगळ्या माध्यमातून ह्या अशा पद्धतीच्या पोस्ट व्हायरल होतात, व्हिडिओज व्हायरल होतात. त्यातली आत्ताची ही पोस्ट अत्यंत बोलकी आहे. पाचशे रुपये देऊन या पद्धतीनं दलित, वंचित आणि अल्पसंख्याकांना पैसे वाटप करून बोगस शाई लावून निवडणुकीत गैरप्रकार करण्याचा हा उद्योग समोर आलेला आहे. लोणी येथील श्रीपाद जाधव नावाची व्यक्ती आणि त्यांचा हा व्हिडिओ एक्सपोज करण्यात आलेला आहे. निलेश लंके यांच्या या फेसबुक पेजवरनं हे सगळा प्रकार एक्सपोज झालेला आहे आणि आज या लोकशाहीच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पारनेर नगर कॉन्स्टिट्युन्सीचे उमेदवार निलेश लंके यांच्या पेजवरनं आणि त्यांनी स्वतः त्या व्हिडिओमधनं या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. असंख्य मोठं हे रॅकेट असण्याचं देखील यामधनं वर्तवण्यात येत आहे आणि हे रॅकेट प्रचंड मोठ्या प्रमाणात या सगळ्या पद्धतीमध्ये काम करत असल्याचं देखील सध्या आता सांगितलं बोललं जात आहे. मंडळी, आज ही निवडणूक पार पडतीये. आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेत, मतदान आता बंद होत आलेलं आहे, कदाचित बंद झालेलं आहे, परंतु दिवसभरात अशा असंख्य घटना आज महाराष्ट्रामध्ये घडलेल्या आहेत आणि निश्चितच या घटना लोकशाहीला काळीमा फासणाऱ्या घटना आहेत. अशा घटनांचं कुणीही समर्थन करणार नाही आणि अशाच पद्धतीचे काही व्हिडिओज हे आपल्याला आता समोर देखील दिसतात. पारनेर येथील भाजप तालुकाध्यक्ष राहुल शिंदे यांनी वडझिरे इथे पैसे वाटप करताना रंगे हात पकडण्यात आलेला आहे. तर हीच का तुमची दोन दिवसातील पैसे वाटणारी यंत्रणा, असं म्हणत निलेश लंके यांच्या पेजवरती ही पोस्ट करण्यात आलेली आहे. पारनेर भाजपा तालुकाध्यक्ष राहुल शिंदे यांना सुजय विखे पाटील यांचे वडझिरे येथील पैसे वाटतानाचे रंगे हात पकडतानाचे व्हिडिओ आता हे व्हायरल झालेले आहेत. तर मंडळी, अशा पद्धतीनं हे सगळे एक्सपोज करण्याचे प्रकार सध्या पारनेर नगर लोकसभा मतदारसंघामध्ये सुरू असल्याचं बघायला मिळत आहे.